मला नाही ते चिमणीसाठी पण खाऊ बनवायचा होता आणि आमच्यासाठी पण. म्हटलं रव्याचे आप्पेच बनवून घेऊ. मग काय आधी कापा कापीची कामही करून घेतली. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर सगळं काही कापून घेतलं आणि एका पातेल्यामध्ये पावशेर रवा आणि पावशेर दही आणलं होतं ते टाकून घेतलं. आणि नंतर कट केलेल्या गोष्टी म्हणजेच कांदा, टोमॅटो आणि राहिलेली आपली कोथिंबीर टाकून घेतली आणि एकदम थोडंसं मीठ टाकून घेतलं. नंतर अजून टाकेन, कारण आधी ह्या पिठाच्या चिमणीसाठी आप्पे बनवेन आणि नंतर त्याच्यामध्ये मिरची आणि अजून मीठ टाकेन. आता हे ना कमी पाण्यामध्येच मळायचं, जास्त पातळ नाही करायचं. आणि पीठ मुरण्यासाठी दहा मिनिटं बाजूला ठेवले आणि बाहेर चिमणीकडे गेले, कारण खूप वेळ झाला ती बाहेर खेळत होती. मग तिला घरात घेऊन आले. तोपर्यंत रवा पण चांगला भिजला होता. मग काय त्यालाच थोडं मिक्स करून घेतलं. अजून रव्याचं बॅटर ना अशा टाईपचं झालं होतं. मग काय आप्याच्या भांड्याला तेल लावून घेतलं आणि म्हटलं आधी चिमणीसाठी छोटे छोटे आप्पे बनवावे. जास्त नाही, तिच्यासाठी चार ते पाचच आप्पे बनवले होते मी आणि त्यातले पण दोन मीच खाल्ले होते. आता बॅटर टाकून ना ते शिजण्यासाठी झाकून ठेवले. आप्पे भाजाय काय जास्त टाइम लागत नाही, पटकन होऊन जातात. भाजल्या भाजल्या काढून घेतले पटकन एका प्लेटमध्ये आणि नंतर राहिलेल्या बॅटरमध्ये मिरची आणि मीठ टाकून नंतर आमच्यासाठी पण बनवून घेतले पटपट. आता हे सगळं शिजते तोपर्यंत म्हटलं चिमणीला देऊ आप्पे खायला. आणि माझा उंदीर कोणती पण गोष्ट न कुरतडून खातो आणि ते पण तिला स्वतःच्या हातानेच खायला आवडतं, माझ्या हातानं खायलाच बघत नाही. मग काय बसली होती स्वतःच्या हातात घेऊन खात. इथे आमचे आप्पे पण झाले होते. मग टोमॅटो केचप सोबत घेतले आणि चिमणीच्या पप्पांना टेस्टिंगसाठी दिले. चला मग बाय बाय.